गुरुदेव दत्त. माणूस माणूस चिंतन, स्वधर्म जागृत स्मरण, वाणी निर्मळ ते शेवण, मनी भजा. आपल्या अंतर्मनात काय भजलं पाहिजे आपण? माणूस माणूस हाच चिंतन आपण सतत केला पाहिजे. तो माझाच आहे आणि मी त्याचा आहे, आम्ही वेगळे नाही. तू एक आहे, देव सर्वांचा एक आहे. आपण हा विचार सतत सांगत असतो. तर आपण कुठे वेगळे आहोत? मी वेगळा आहे, तू वेगळा आहे, जात पंथ हे आपण निर्माण केलं आहे. स्वधर्म जागृत स्मरण, स्वधर्म आपल्याला जो जागृत स्वधर्म आहे तो आपल्याला जागृत असला पाहिजे, जागृत केला पाहिजे. वाणी निर्मळ ते श्रवण, वाणी इतकी निर्मळ असली पाहिजे का मधुर, मस्त आणि आनंदीच असली पाहिजे. कोणाला कुठेही त्याला स्पर्श करताना त्याचा कोणाला इजा न होता, म्हणजे त्याचं लागलं नाही पाहिजे, अशी वाणी पाहिजे. का ती वाणी गोड होण्यासाठीच मनी भजा. खऱ्या अर्थाने आपल्या अंतर्मनात भजलं पाहिजे आपण. मला त्या विचाराने जायचं आहे. ह्या जगात कोणीच कोणाचा नाही. आज जन्माला येतो, मृत्यू होतो, नंतर काय होतं? आपलं कर्म कसं असलं पाहिजे? कर्म टिकते केव्हा? आपलं कर्म जसं करू तसं राहते. त्याला उपभोगता येत नाही असं नाही, त्याला वेदना होत असतील, त्याला माणसाला त्रास होत असेल, पण जगणं हे उत्तम जगता आलं पाहिजे. देहाला पीडा होते पण अंतर्मनाला पीडा नाही होऊन द्यायची. म्हणून चांगलं जगलो पाहिजे आणि म्हणून त्याला ईश्वराला भजलं पाहिजे. गुरुदेव दत्त.